तर जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं पिंपरी चिंचवड इथं गोरे काळेवाडी इथे श्री गोरक्षनाथाच्या मंदिरावर जे कार्यक्रम घेण्यामध्ये आलेला आहे त्याच्यावरचा आजचे व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सांगणार नाही एवढं का कुठला कार्यक्रम होता, काय काय होता काय नाही, ते तुम्ही व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला नक्की कळेल. तुम्ही व्हिडिओ चला मग भावांनो, आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर चला मग वाट कसली बघताय, व्हिडिओ बघायला आपण चालू करूया.
सगळ्यांच्या नादी लागा, पण यांच्या नादी कधी लागू नका. हे तेहतीस कोटी देवांना कधी ऐकले नाहीत. इथे चुकीला माफी नाही, यांनाच नाथ म्हणतात. आदेश.
मच्छीपासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात, जालिंदर.
अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो, अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो, अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो.
नवलोकित नवरूपात.
निगडीला गेला, रामनगरला बी गेला, निगडीला बी गेला, भरपूर लोक.
पांढरे पट्टे त्याच्यावर काहीतरी काम फार त्याचा इफेक्ट झाला, दहा वीस वर्ष जाणार.
माने वगैरे भेटले.
पाच वर्ष वाट बघा.
माने.
त्रास काय होतं?
हा, जुने होते ना पहिले ते येरवड्यातले, त्यांची मिसेस माझ्या बँकेत, मी जनता बँकेत.
कॅल्शियम आहे.
तसेच भटके विमुक्त विकास परिषद व अनुगामी लोकराज्य महाअभियान अ, या संस्थेमार्फत आज आपल्या ठिकाणी या ठिकाणी प्रयागराज येथून आलेला तीर्थ कलश याचं आज पूजन आपल्या या मंदिरामध्ये झालं. ज्या भाविक भक्तांना प्रयागराज या ठिकाणी जाता आलं नाही तर त्यांच्यासाठी आज आपल्या या मंदिरामध्ये तीर्थ आज वाटप होणार आहे. त्याचप्रमाणे महिला दिनाचं औचित्य साधून महिला आरोग्य शिबिर या ठिकाणी अ, आज लावण्यात आलेलं आहे. तरी माझी विनंती सर्वांना अशी राहील की सर्व महिला भगिनींनी त्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच काही वेळात आपल्याला तीर्थ वाटप सुद्धा होणार आहे, तर त्या तीर्थाचं वाटप हे आपल्याला घरी जाऊन छोट्या पात्रात प्रत्येकाला भेटेल ते. त्यानंतरून घरी गेल्यानंतर त्या तीर्थाचं आपल्या मंदिरामध्ये पूजन करायचंय. पूजन झाल्यानंतर आपण ज्या पात्रामध्ये पाणी घेऊन स्नान करतो, त्या पात्रात सर्वप्रथम आधी तीर्थ वाटायचंय, त्याच्यानंतर वरून आपलं पाणी वाटायचं. याची योग्य पद्धत ही अशीच आहे जी आम्हाला महामंडलेश्वरांनी सांगितलेली आहे की रिकाम्या पात्रात आधी ते तीर्थ वाटायचं, मग वरती ते जल टाकून मग आपण स्नान करायचं, जेणेकरून पूर्ण हे तीर्थ तयार होईल. कुठल्याही गोष्टीचा उगम हा मुळापासून असतो, त्यामुळं आधी मुळात ते पाणी ओतायचं, मग वरती आपलं घरातलं स्नान जल ओतून त्याचं स्नान करायचं. अशी ही योग्य पद्धत आहे. आज या ठिकाणी मला बोलण्याची व आपला हा कार्यक्रम एवढ्या सुंदर पद्धतीने आयोजित केला, त्यामुळं ललित भाऊंचं आणि संपूर्ण नाथपंथी डवरी सामाजिक संस्थेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि महिला दिनाच्या जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून आपण एक आरोग्य शिबिर घेतोय. सर्व कार्यकर्त्यांनी आज आपल्या वेळात वेळ काढून आणि महिला भगिनींनी पण वेळात वेळ काढून इथे आपल्या या आरोग्य शिबिराला लाभ लाभलेले आहेत आणि त्यांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या कसं या विभागात महिलांना शक्यतो घरी एवढा वेळ मिळत नाही जे आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं, पण त्या आयुष्य साधून आपल्याला इथे डॉक्टरांनी उपलब्ध करून दिले, जेणेकरून आपल्या डॉक्टरांकडनं लाभ घेऊन आपण त्याच्या पुढच्या आपल्या पिढींना आपण जेणे आपल्या स्वतःचं आरोग्य व्यवस्थित राहिलं तर बाकी आपण घरातल्या मुलांचं पण आरोग्य व्यवस्थित ठेवतो. या एवढं बोलून मी माझं इथं भाषण करतो. धन्यवाद.
हे एम डी ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. तर ज्युपिटर हॉस्पिटल बाणेरमध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये ते ऑन्कॉलॉजिस्ट डिपार्टमेंटचे विभाग प्रमुख आहेत. तर ऑन्कॉलॉजिस्ट म्हणजे बेसिकली कॅन्सर विकास तज्ज्ञ आणि फॅमिली फिजिशियन म्हणून तिथे ते काम करतात. तर डॉक्टर कोठावदे आपल्याला इथे आरोग्य शिबिरासाठी उपलब्ध, त्यांनी आपला वेळ दिला, उपलब्ध झाले, त्याबद्दल त्यांचे आभार.
दोन मिनिटं निमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. तर महिलां तुम्हाला आपल्याला माहिती आहे की आपण सगळ्या देवांची पूजा करतोय ना, लक्ष्मी, सरस्वती, तसं आरोग्याची देवता कोण आहे? धन्वंतरी आहे ना, ती पण महिलाच आहे है ना. महिलांनी आरोग्य लक्ष देताना जेव्हा तुम्ही घरात काम करता, सकाळी स्वयंपाक बनवता है ना, ते सगळ्यांसाठी बनवता, तसं तुमचं पण आरोग्य तितकंच महत्वाचं असतं. आरोग्य महत्वाचं म्हणजे काय, तर तुम्ही त्यात दोन तीन महत्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे आपला आहार आणि दुसरं म्हणजे आपला व्यायाम है ना. प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की व्यायाम म्हणजे काय, आपण घरातली कामं करतो त्यालाच व्यायाम म्हणतात, असं नाहीये. तर आपल्या आपलं हृदय, आपलं फुफ्फुस हे सगळे कामं करण्यासाठी पण आपला योगा यासारख्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे जसं तुम्ही मंदिरात आज जसे जमले तसं तुम्ही मंदिरात सकाळी योगा करण्यासाठी पण जमू शकता. आपला जो आहार आहे त्याच्यामध्ये बाहेरचे पदार्थ नस नसण्याच्या ऐवजी दिवसातून कमीत कमी दोन भाज्या आणि एक फळ एवढं तरी कमीत कमी असलं पाहिजे. भाज्या तर आपण असतोच, कारण सकाळी एखादी कडधान्य बनवतो किंवा एखादी भाजी बनवतो, रात्री पण वरण वगैरे असतं, भात असतो, परंतु फळ याच्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. फळ हे प्रत्येकाने कंपल्सरी आपण घेतलं पाहिजे, हे की नाही, कारण जेणेकरून शरीरातले जे व्हिटॅमिन्स आहेत, आपल्या शरीरात हिमोग्लोबिन, आता आपल्या देशामध्ये तुम्ही बघाल तर सर्वात जास्त ज्या स्त्री मृत्यूचं कारण किंवा जी लहान मुलं होतात ते कुपोषित होण्याचं कारण आहे की महिलांमध्ये जे हिमोग्लोबिन कमी असतं ते असतं. आणि हिमोग्लोबिन करण्यासाठी तुम्हाला खूप खर्चिक रोज काही काजू बदामच खाल्ले पाहिजे असं नाहीये. तुम्ही शेंगदाणे, गूळ, खजूर हे असं सोयाबीन जे असतं आपलं चवळीसारखं जे दिसतं ते उकडून एक वाटी जरी खाल्लं तरी त्याच्यात सर्वात जास्त आयर्न आणि प्रोटीन्स असतात. त्यामुळे या गोष्टी प्रत्येकाने खाल्ल्या पाहिजेत आणि आवश्यक नाही ते गर्भवती स्त्रियांसाठी लागू होतात, म्हाताऱ्या माणसांना सुद्धा तेवढंच गरजेचं असतं कॅल्शियम. त्यामुळे भोपळा आहे, दुधी भोपळा आहे, दूध आहे, दुधासारखे जे पदार्थ आहेत ते त्याच्यामधून कॅल्शियम आपल्याला जास्त मिळतं, नाचणी आहे है ना. तर हे गोष्टी खाल्ल्यामुळे आपले हाडं मजबूत होतात. रोज उन्हात उभं राहून व्हिटॅमिन डी मिळतं. तर या सगळ्या गोष्टींमुळे फक्त आपल्याला मजबूतीच नाही मिळत तर आपण दिवस दिवसभर काम करण्यासाठी एक तजेलपणा राहतो. आता मी कॅन्सर तज्ञ असल्यामुळे त्यातल्या दोन चार गोष्टी तुम्हाला सांगतो. तर भारतामध्ये सर्वात जास्त स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण असतं स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोग. याच्याकडे दुर्लक्ष का होतं? कारण आपण सांगण्यासाठी लाजतो. आपल्या स्तनामध्ये गाठ असेल किंवा आपल्या अंगावरून जात असेल तर आपण सांगायला लाजतो, परंतु हे आपण लाजतो त्याच्यामुळे आपल्या देशात कॅन्सर चौथ्या तिसऱ्या स्टेजला सापडतो. आणि कॅन्सर म्हटलं की आपल्याला वाटतं कॅन्सर म्हणजे कॅन्सल झालं आयुष्य आपलं, का असं वाटतं? आणि बाहेरच्या देशामध्ये असं का नाही वाटत? कारण त्यांच्या ह्याच्यात त्यांना गाठ जाणवली किंवा अंगावर थोडं पाणी जरी जायला लागलं ते लगेच डॉक्टर म्हणजे पहिल्या स्टेजला सापडतात आणि पूर्ण बरे होतात. पण आपल्या देशात तसं होत नाही. कारण आपल्या देशात का होत नाही? कारण आपण सांगायला लाजतो आणि त्याच्यामुळे आपण लेट स्टेजला हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि मग त्यामुळे निदान लवकर होत नाही. तर त्यामुळे एक कोणत्याही स्त्रीला स्तनांमध्ये असलेली गाठ, काखेत असलेली गाठ किंवा स्तनांमधून होणारा रक्तस्राव या गोष्टी जर असतील तर लगेच कॅन्सर तज्ञांकडे गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट आली की अंगावर पाणी जाणं, दोन पाळ्यांच्या मधून रक्तस्राव होणं किंवा सतत सतत कंबर दुखणं किंवा मासिक पाळी निघून गेल्यानंतर सुद्धा पाळी परत येते, तर अशा स्त्रियांमध्ये गर्भाशयाचे कॅन्सरचं पण प्रमाण असतं. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोक मशेरी लावतात, तंबाखू लावतात. तर बऱ्याच लोकांना असं तुम्हाला सांगायचं मला की तंबाखूमुळे चाळीस प्रकारचे कॅन्सर होतात आणि चाळीस प्रकारचे टॉक्सिन्स म्हणजे विष, चाळीस प्रकारचे विषारी पदार्थ तंबाखूत असतात. लोकांना असं वाटतं की तंबाखू म्हणजे तोंडाचेच कॅन्सर होतात, असं नाहीये. तंबाखूमुळे गर्भाशयाचा कॅन्सर सुद्धा होऊ शकतो, स्तनांचा कॅन्सर होऊ शकतो, आतड्यांचे कॅन्सर होतात, पित्ताशयाचे कॅन्सर हे सुद्धा तंबाखूमुळे होतात. आणि तंब बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की तंबाखू न खाण्याला पण कॅन्सर होतो, मग तंबाखू आम्ही खाल्ली तर काय फरक पडतो? परंतु हे लक्षात घ्या, जे तंबाखू खातात त्यांचे बरे होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत आणि त्यांचा आजार ॲडव्हान्स स्टेजलाच सापडतो. परंतु जे तंबाखू नाही खात त्यांचं बरं होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि ते आजार आणि ट्रीटमेंट हे नीट सहन करू शकतात. त्यामुळे तंबाखू खाणाऱ्यांनी हे लक्षात ठेवा, तुम्ही तंबाखू आज जर सोडली तर वीस वर्ष शरीरावर त्याचा परिणाम असतो. त्यामुळे तुम्ही आज सोडल्यानंतर दहा वर्षांनी सुद्धा तंबाखूमुळे तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. त्याच्यामुळे बाकीच्या लहान मुलांवरही तो परिणाम होतो, कारण त्यांना वाटतं ती एक चांगली गोष्ट आहे. ते जर माझ्या जे ज्यांना आपण आदर्श कोणाला समजतो, आपल्या घरातल्या मोठ्या माणसांना, आणि घरातली मोठी माणसं जर तंबाखू खात असतील, त्यांचे दात लाल दिसत असतील, बाजूला जाऊन थुंकत असतील, तर त्यांच्यासाठी ती चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्यासमोर एक आदर्श ठेवता की या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, चांगली व्यसनं आहेत. त्यामुळे तंबाखू घरातल्या माणसाची तंबाखू सोडवणं हे सुद्धा घरातल्या स्त्रियांचं काम आहे. दुसरी गोष्ट, स्मोकिंग आपण है ना, तर बऱ्याच लोकांना हे लक्षात आलं पाहिजे की तुम्ही जे स्मोकिंग करता त्याच्यातल्या धुरामुळे जो दुसऱ्यांच्या शरीरात जो धूर जातो त्याच्यामुळे तीस टक्के हार्ट अटॅक आणि चाळीस टक्के कॅन्सरची रिस्क ते समोरच्याला असते तुमच्यापेक्षा जास्त. त्यामुळे तुम्ही तर स्वतः कॅन्सर घेताच, पण तुम्ही दुसऱ्याचं आयुष्य सुद्धा तेवढंच धोक्यात घालत असता. त्याबरोबर स्त्रियांमध्ये स्थूलपणा म्हणजे किंवा ले लेट लग्न जेव्हा होतात किंवा अति तीन ते चार वेळा डिलिव्हरी होणं, तीन ते चार वेळा अबॉर्शन होणं, हे सुद्धा कमी होण्याचं कारण म्हणजे सतत सतत होण्या, चार ते पाच वेळा होणारी प्रेग्नन्सी, चार ते पाच वेळा डिलिव्हरी, चार ते पाच वेळा होणारे अबॉर्शन, याच्यामुळे स्त्रियांमध्ये स्तनांचे कर्करोग, गर्भाशयाचे कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की आपल्याला यावरती कंट्रोल आला पाहिजे. आपल्या सवयी, घरात स्वच्छता ही खूप महत्वाची आहे. तुम्ही जिथे समजा काही स्त्रिया दुसऱ्यांच्या घरी भांडे धुवायला जातात, कपडे धुवायला जातात, तुम्ही जे भांडे धुतात त्याच्यातून सुद्धा तुम्ही जर ते नीट धुतले नाही तर समोरच्या माणसाच्या सुद्धा शरीरात घाण जाण्याची शक्यता असते. आणि आपल्या घरात सुद्धा तितकी स्वच्छता महत्वाची असते, कारण आपल्या घरातल्या स्वच्छतेमुळे आपल्याला रेस्पिरेटरी म्हणजे आपण बघितलं की कोरोनाच्या काळात सगळ्यांना फुफ्फुसांचे प्रॉब्लेम झाले, ज्यांचे फुफ्फुस स्ट्रॉंग झाले ते जगले, पण फुफ्फुस स्ट्रॉंग म्हणून कशावरती अवलंबून? एक म्हणजे घरातली स्वच्छता, धूळ आहे की नाही, आपलं आरोग्य, आणि दुसरं म्हणजे व्यायाम, योग, हे जे आपण करतो त्यामुळे आपली फुफ्फुसं स्ट्रॉंग होत असतात. त्यामुळे दुसऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जसं तुम्ही लक्ष्मी आणि सरस्वती प्रसन्नासाठी काम करत असता, तसं स्वतःचं शरीर प्रसन्न करण्यासाठी धन्वंतरीला जर खुश करायचं असेल तर घरातली स्वच्छता आणि स्वतःच्या सवयी त्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात.
तर भावांनो, आज व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण बघितल्याच ना. आता उद्या आपण काय करू, दुसरा व्हिडिओ पण उद्या नक्की सोडूया. पण आता काय आहे, जरा नेटचा प्रॉब्लेम खूप चालू आहे ना, त्याच्यामुळं काही व्हिडिओ मला अपलोड करायला थोडासा टाईम लागला. आजचा क-, जे कार्यक्रम जे आपण आत्ताचे जे बघितलेले आहेत ते नऊ न-, नऊ तारीख तिसरा महिना दोन हजार पंचवीस हे जा कार्यक्रम आपण ठेवलेला होता. जरा तर काय आलं, माझा नेटच्या इश्यूमुळं मला व्हिडिओ टाकायला जरा उशीर झालेला आहे. तर भावांनो, पुढचा व्हिडिओ तुम्ही दुसरा पार्ट नक्की बघा, तुम्हाला त्याच्यावरती सर्व दिश सर्व माहिती होऊन म्हणजे तिकडं. आणि आता मंदिरची सुधारणा थोडी थोडी होत राहायला लागले. बस तुम्ही लोक आपले नाथपंथी भावांना सर्वांनी सपोर्ट करत राहा. तर चला मग आपले व्हिडिओ इथेच थांबवतो. एकदा वापस जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. चला मग व्हिडिओ इथेच थांबवतो.